शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 7/4/2024ला आपला ओडिशी शेवगा लोडिंग चाललेला आहे. हे श्री मंदार विजय धनवडे गड मुडशिंगीसाठी शेवग्याची लागवड म्हटलं तर आपण 8 बाय 6वरती एका एकरामध्ये 1000 रोपं आणि 6 बाय 6वरती एका एकरामध्ये 1450 रोपाची लागवड करू शकतो आहे. शेवगा लावल्यापासून आपल्याला एक महिन्यानंतर शेंडा कट केला की झाडाला फुलकळी चालू होते आणि अगदी वर्षभर उत्पादन येते. सरासरी एका झाडापासून आपल्याला सुरुवातीला 8 ते 10 किलो माल एका वर्षामध्ये तो शेवगा घ्या. त्यानंतर जसं त्याचं फुटवे संख्या वाढेल तसं उत्पादन वाढत जातं. आता ओडिशी शेवगा म्हटलं तर शेंग दिसायला गावरांसारखी, चवीला गोड आणि आखूड शेंग येते. जे आपल्याला शेवग्यामध्ये प्रकार आहेत, PKM असेल, त्यानंतर आपला कोईमतूर असेल, तर कोईमतूरची शेंग मोठी येते आणि ह्याच्या विरुद्ध जर ओडिशी म्हटलं तर शेंग दिसायला देशीसारखी गावरान शेंग दिसते, चवीला गोड आणि बाजारामध्ये चांगला भाव असणारी ही ओडिशी जातीची शेवगा आहे. वर्षभर आपल्याला उत्पादन देतं. लावतेवेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळ पेंड, थिमेट टाकायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्यांनी सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी द्यायची आहे आणि बरोबर एक महिन्यानं शेंडा कट केल्यानंतर झाडाला फुलकळी चालू होत्या. 4 महिन्यानंतर आपल्याला कंटिन्यू उत्पादन चालू होते. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आपली आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती 6000 व्हिडिओ आहेत. आता जे मंदार विजय धनवडे आहे ते आपले जुने कस्टमर आहेत, गडमुडशिंगीमधले
आणि 11 11 भरा.
प्रगतशील शेतकरी आहेत. आता हे पाडव्याच्या मुहूर्तावरती शेवगा लागवड नियोजन आहे. टोटल आता रोप देते वेळी आपल्याला 2.5 महिन्याचं रोप आहे 1 किलोच्या बॅगमध्ये. तर आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडे, त्याचबरोबर अशी संकरित शेवगा आणि रोपं लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, नियोजन मिळतं. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. आता हा शेवगा ओडिशी जातीचा आहे. आपल्याला वर्षभर उत्पादन मिळतं. लागवड अंतर आपण 8 बाय 6 किंवा 6 बाय 6 ठेवू शकतो. फक्त शेवग्याला छाटणीची गरज आहे. पलीकडली मोठी रोपं घ्या शेवट बघू शकतो. बुकिंगनंतर रोपं आपल्याला घरपोच मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य
बरोबर झाली का?
शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. संकरित शेवगा. बंधू नमस्कार. आज दिनांक 7/4/2024ला श्री मंदार विजय धनवडे, गडमुडशिंगी, कोल्हापूर जिल्ह्यासाठी शेवग्याचं लोडिंग चाललेलं आहे. बघू शकतो आपण, हा शेवगा जो आहे ओडिशी जातीचा शेवगा आहे, संकरित शेवगा. लावल्यापासून आपल्याला अगदी आता झाडाला फुलकळी आलेली आहे, बघू शकतो.
14.
तर हे रोप जमिनीत लागल्यापासून आपल्याला एक महिन्यानं शेंडा कट केला की आपल्याला 2.5-3 महिन्यामध्ये वर्षभर उत्पादन देणारी जात आहे. आणि शेवगा जर म्हटलं तर आज बाजारामध्ये चांगली किंमत आहे. लागवड अंतर 6 बाय 6, एका एकरामध्ये 1250 रोपं लागतात किंवा आपण 8 बाय 6वरती लागवड करू शकतो. आणि शेवगा जर म्हटलं तर लावतीवेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळ पेंट, थिमेट हे सर्व टाकून मातीमध्ये माती थोडी टाकून हे मिक्स करून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी द्यायची आहे. आता ही जी रोपं आहेत ही संकरित ओडिशी जातीचा शेवगा असल्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. सरासरी आपल्याला एका झाडापासून पहिल्याच वर्षी 8-10 किलोपर्यंत माल निघतो. त्यानंतर
दोन पाट्या 30 झाल्या.
जसं त्याचं बुंदा मोठा होईल, फुटवा होईल, तसं उत्पादन वाढत जातं. बघू शकतो आपण, संकरित शेवगा जो आहे हा लावल्यापासून अगदी आपल्याला 4 महिन्यामध्ये उत्पादन चांगलं चालू होतं आहे आणि लागवड अंतर 8 बाय 6. आता श्री मंदार विजय धनवडे हे जे आहेत आपले जुने क्लायंट आहेत आणि पाडव्याच्या मुहूर्तावर त्यांची लागवड आहे. आपल्याकडे जी रोपं मिळतात ही रोपं लावल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. फक्त शेवग्याला छाटणी ठेवायची आपण. रोप लावल्यानंतर एक महिन्याने याचा शेंडा कट केला की याला जमिनीपासून फुटवा येतो आणि आपल्याला फुल फ्लॉवरिंग चालू होते. फक्त झाडाची वाढ चांगली झाली की आपल्याला उत्पादन अगदी वर्षभर याचं उत्पादन असते.